ज्या तुळजापूरमध्ये काही दिवसांपूर्वी 40 ग्रॅम ड्रग्ज सापडल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती, त्याच ठिकाणी आता नगरपालिका निवडणुकीमध्ये एक अत्यंत गंभीर आणि वादग्रस्त चित्र उभं राहिले. भाजपने ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणे यांना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार घोषित केले. एका बाजूला ड्रग्जमुळे युवा पिढीचे भविष्य धोक्यात असताना दुसऱ्या बाजूला त्याच प्रकरणातील आरोपींना तिकीट मिळतंय. यावर राजकारण काय म्हणतं आणि भाजपचा नेमका बचाव काय, जाणून घेऊया या संपूर्ण वादळी प्रकरणाचे प्रत्येक टोक. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. तुळजापूर नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपने विनोद गंगणे यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित केला. खुद्द भाजपने जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी ही माहिती दिली. विनोद गंगणे हे तुळजापूरच्या राजकारणात आणि नगरपालिकेत मोठी ताकद मानले जातात. मात्र त्यांच्यावर यापूर्वी अवैध धंद्यांच्या अनुषंगाने गुन्हे दाखल आहेत आणि ते सध्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी आहेत. या वादग्रस्त निर्णयामुळे पक्षाची बदनामी होत असतानाही भाजपने गंगणे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांच्या म्हणण्यानुसार विनोद गंगणे हे ड्रग्ज तस्कर नाहीत, तर त्यांनी ड्रग्ज सेवन केल्याचा त्यांच्या पोलिसांचा आरोप आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपने दावा केलाय की गंगणे यांच्यामुळेच पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळाली असून ते तपासामध्ये पोलिसांना मदत करतायत. भाजपचा दावा आहे की अंमली पदार्थांची तस्करी वेगळी आणि त्याचे सेवन वेगळे. विनोद गंगणे यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनात आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विरोधकांचा मुख्य आरोप म्हणजे या प्रकरणात आरोपींना सत्ताधारी पक्षाकडून राजाश्रय मिळत असल्याचा थेट आरोप विरोधकांनी केलाय. तुळजापूर मतदारसंघाचे आमदार Rana Jagjitsingh Patil हे आहेत आणि विरोधकांनी त्यांच्यावरही आरोपींना पाठिंबा दिल्याचा आरोप केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार Supriya Sule यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना राजाश्रय मिळत असल्याबाबत चिंता व्यक्त केली होती. भाजपकडून मात्र Supriya Sule यांनी पत्रात निर्देशित केलेल्या आरोपी विनोद गंगणे नाहीत असं स्पष्टीकरण दिलं जात आहे. नेमकं या प्रकरणात काय घडत होतं, तर तुळजापूरमध्ये सुमारे 40 ग्रॅम ड्रग्ज सापडले होते. या घटनेमुळे राज्याच्या राजकारणात आणि प्रशासनात मोठी खळबळ उडाली होती. अंमली पदार्थांच्या प्रकरणातील आरोपीलाच भाजपने उमेदवारी दिल्याने विरोधकांकडून तीव्र टीका होते. या निवडणुकीतील आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. विनोद गंगणे यांच्यासह अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये इतर सर्व पक्षीय कार्यकर्ते देखील आहेत, जे ड्रग्ज प्रकरणात आरोपी होते असा दावा होतोय. यामध्ये माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यांचाही समावेश आहे. ते यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, पण आता ते भाजपमध्ये सामील झाले. त्यामुळे शिंदे Shiv Sena, Shiv Sena उद्धव ठाकरे, काँग्रेस अशा विविध पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल करणारे अनेक जण अंमली पदार्थ प्रकरणात आरोपी होते किंवा आहेत.
या सर्व घडामोडींमुळे तुळजापूर नगरपालिका निवडणुकीत एक अत्यंत विचित्र आणि गंभीर चित्र दिसून येत आहे. अंमली पदार्थ प्रकरणातील आरोपीचे या निवडणुकीत विविध पक्षांचे उमेदवार आहेत. यावर अनेक प्रश्न उभे राहिलेत. एका बाजूला ड्रग्जमुळे युवा पिढीचे भविष्य धोक्यात असताना दुसऱ्या बाजूला त्याच प्रकरणातील आरोपींना थेट निवडणुकीत तिकीट मिळणं हे राजकीय नैतिकतेच्या कोणत्या स्तरावर आहे, असाच प्रश्न आता मतदारांना पडलाय. निवडणूक ही विकास विरुद्ध वाद अशी न राहता थेट स्वच्छता विरुद्ध गुन्हेगारी या मुद्द्यांवर होणार की काय, अशी शक्यता निर्माण झाली आहे. तुळजापूरच्या मतदारांसमोर आता एक मोठा पेच आहे. या निवडणुकीच्या निकालावर केवळ तुळजापूरच्या स्थानिक राजकारणाची नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय पक्षांच्या ध्येय धोरणाची आणि नैतिकतेची दिशा ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत मतदार कोणाच्या बाजूने कौल देतील? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.